नागपूरमध्ये सध्याचं वातावरण हे तणावपूर्ण आहे. औरंगजेबाची कबर काढून टाकण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या हिंदू संघटनांनी जोर धरला आहे. त्यातच त्यांनी नागपूरमध्ये प्रतिकात्मक कबर जाळली. त्यात त्यांनी हिरव्या रंगाच्या चादरीचा वापर केला होता. त्यामुळे तेथील वादाला एक वेगळं वळण मिळाले. तसेच भंडारा जिल्ह्यात एका व्यक्तीने औरंगजेबाचे फोटो स्टेटसला ठेवल्यामुळे तिथे तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण औरंगजेबाची कबर इतकी वर्ष Maharashtra त आहे, त्यात ही मागणी आत्ताच का केली जात आहे? यामागे नेमकं कारण काय आहे? चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. औरंगजेबाची कबर तोडावी ही मागणी वारंवार होत आहे, पण ही मागणी अचानक का केली जात आहे? तर ही कबर पुरातत्व विभागाच्या संरक्षणात आहे. या कबरीला सरकारकडून महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळेच दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस पर्यंत औरंगजेबाच्या कबरीवर सरकारने सहा पूर्णांक पाच लाख कोटी खर्च केला आहे. छत्रपती संभाजी महाराजांना ज्या क्रूर व्यक्तीने इतक्या यातना देऊन मारलं, त्यांच्या कबरीवर इतका खर्च का केला जात आहे? त्याची कबर ठेवणं हे संभाजी महाराज यांचा अपमान आहे. यामुळे ही मागणी करण्यात येत आहे असं हिंदू संघटनेचं म्हणणं आहे. पण यात महत्त्वाचा भाग असा की काही राजकर्ते अशा विषयांना भर घालत आहे. काही दिवसांपूर्वी सपाचे नेते आमदार अबू आझमी यांनी विधानसभेत केलेलं वक्तव्य असो किंवा सकपाळांनी मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करणं असो, इतक्या तणावाच्या वातावरणात मंत्री नितेश राणे यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत केलेलं वक्तव्य, या सगळ्यामुळे कुठेतरी Maharashtra तील इतर महत्त्वाचे मुद्दे जसे की बीडचं प्रकरण, संतोष देशमुख यांची हत्या आणि बीडमधील इतर गुंडांचा वाढता सुळसुळाट, इतकं वर्ष पडून असलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, बेरोजगारी यावर दुर्लक्ष करण्यासाठी किंवा माध्यमांचं लक्ष वेधून घेण्यासाठी असे मुद्दे आणले जात आहेत का, असा प्रश्न इथे उभा राहत आहे. नेते मंडळी अशा वक्तव्यातून तरुण मंडळींची माथी भडकविण्याचं काम करण्याचा प्रयत्न करत आहेत का? सर्वसामान्य लोकांना मूळ विषयातून भटकवून त्यांची फसवणूक केली जात आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.